नमस्कार, सुप्रभात. मी श्वेता भालेकर परब. आपण पाहताय saam tv news. आमच्या सर्व प्रेक्षकांना गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. सुरुवात करूया महत्त्वाच्या बातमीनं. अमरावती जिल्ह्यातल्या चांदूर बाजार तालुक्यामध्ये सकाळी गारपिटीसह वादळी वाऱ्याचा पाऊस झाला. या अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. चांदूर बाजार तालुक्यामध्ये गहू, संत्रा आणि कांदा पिकांना फटका बसलाय. आपण हे दृश्य पाहतोय.
या साईजची इथे गारपीट
अवकाळी पावसामुळे आणि गारपिटीमुळे अमरावती जिल्ह्याला मोठा तडाखा बसलेला आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे.
बघा.
चांदूर बाजार तालुक्या तालुक्यामध्ये गहू आणि संत्रा आणि कांदा पिकांना मोठा फटका बसलाय.
या गाडी साईज पण भरपूर मोठी आहे.
आपले प्रतिनिधी अमर घटारे आपल्यासोबत लाईव्ह आहेत.
खूप मोठी साईज आहे.
अमर, काय सांगाल, अमरावतीमध्ये काय अपडेट्स?
या साईजची इथे गारपीट.
हवामान खात्याने अंदाज दर्शवल्याप्रमाणे काल अमरावती जिल्ह्यामध्ये तुरळक ठिकाणी पाऊस कोसळला. मात्र आज सकाळी चांदूर बाजार तालुक्यामध्ये जर बघितलं मोठ्या प्रमाणात गारपीटसह वादळी वाऱ्याने पावसाने हजेरी लावली. त्यामुळे बघितलं तर गहू असेल, संत्रा असेल, कांदा असेल या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. एकंदरीत बघितलं तर आता चांदूर बाजार तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात संत्र्याचं उत्पादन घेतलं जातं आणि आता संत्रा पीक जो आहे तो आंबिया बहार बहारावर असताना त्या आंबिया बहाराचं गारपिटीने मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे आणि त्यामुळं संत्रा उत्पादक शेतकरी पूर्णपणे अडचणीत आलेला आहे. एकंदरीत बघितलं तर त्या ठिकाणी ओलीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणात असल्यामुळं त्या ठिकाणी कांदासुद्धा मोठ्या प्रमाणात लागवड झालेली असताना आता या गारपिटीमुळं संपूर्ण कांद्याचं पीकसुद्धा खराब झालेलं आहे. त्यामुळे आता तात्काळ शासनाने पंचनामे करावे व श कांदा उत्पादक शेतकरी असेल किंवा संत्रा उत्पादक शेतकरी असेल त्यांना मदत द्यावी अशीच मागणी शेतकरी करत आहे.
अगदी धन्यवाद आपण दिलेल्या या माहितीसाठी.